नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत करत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे मित्रांनो पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर म्हटलं आज सकाळी साडेआठ वाजता निघलो होतो मित्रांनो आणि गॅस भरला, दोनशे नव्वद रुपयाचा गॅस बसला गाडीत. तर <clears throat> म्हटलं आज जरा शांत असणार आहे, कारण की आज आहे गुरुवार आणि बऱ्याचशा कंपन्यांना सुट्ट्या असतात मित्रांनो. तर बराच वेळ थांबलो मित्रांनो आणि आपल्याला वाढली बुकिंग खराडीची मित्रांनो, जे की अठ्ठावीस किलोमीटर भरले मित्रांनो आणि चारशे एकसष्ट रुपये बिल केलं त्या मॅडमने. तर चारशे एकसष्ट रुपये थोडं कमी आलं बिल, तर ठीक आहे. आपण पहिली बुकिंग कंप्लीट केली. म्हटलं आज गुरुवार आहे, आज बुकिंग पण कमी वाजतील आपल्याला, म्हणून आपण सकाळी बुकिंग घेतली. आणि मला पुण्यात यायचं नसतं मित्रांनो, तर पुण्यातल्याच मुद्दामून बुकिंग वाजतात का काय असं वाटतंय मला आता. तर आपण आहोत आता खराडीमध्ये, तर पाहू आता खराडीमधून आपल्याला कुठली बुकिंग वाजते. तर मित्रांनो एकशे त्रेसष्ट रुपयाची बुकिंग घेऊन आपण आलो येरवड्याला कॉमर्स I T park खराडीहून. तर बरं झालं म्हटलं खराडीहून काय वाजत नाही तर येरवडा साईडची वाजली. तर पाहू आता ना येरवड्यात काय आपल्याला नाही वाढलं तर आपण जाऊ हळूहळू दिघी साईडला, म्हणजे आपल्या तिकडे गेलं की परत बिझनेस चालू होतो आपला. तर पाहू आपण आता आहोत कॉमर्स I T park पासून आपण जाऊ टिंगरीनगर साईडला किंवा विश्रांतवाडी चौकापाशी जाऊ, वाढली तर ठीक आहे, नाही तर जाऊया आपण दिघी साईडला. तर मित्रांनो आपल्याला विश्रांतवाडीमध्ये काही वाढलंच नाही, म्हणून आपण आलो दिघी साईडला. तर दिघी साईडने एक सत्तर रुपयाची लोकल बुकिंग वाढली, वडमुखवाडी चौक म्हणून आली आणि अलंकापुरम सोसायटी बसली बुकिंग होती ती. तर त्यांना सोडलं, सत्तर रुपयाची बुकिंग झाली मित्रांनो, चार पॉईंट काहीतरी होतं, चार पॉईंट एक काहीतरी. तर ठीक आहे, बरोबर सत्तर रुपयाने आपल्याला ते किलोमीटर पडलं. आणि म्हटलं या साईडला आल्यानंतर चरोली फाट्याला साईडला आल्यानंतर आपल्याला बुकिंग पण वाजेल, म्हणून आपण या साईडला आलो मित्रांनो. तर मित्रांनो बराच वेळ झालं मला बुकिंग वाढलीच नव्हती, मग मी डायरेक्ट आलो डुडुळगाव साईडला मित्रांनो. तिथं काय वाढलीच नाही, चरोली फाट्यापर्यंत वाढलीच नाही. आणि मी खाली गेलो तरी शॉर्ट चिडला, तर तिथं पण बुकिंग वाढलीच नाही मित्रांनो. मग मी बराच वेळ वैतागून अर्ध्या पाऊण तासानंतर मी म्हटलं चला डायरेक्ट देवफाटा डुडुळगाव साईडला, त्या साईडला आलो मित्रांनो. आणि आल्या आल्या बुकिंग वाढली दीडशे रुपयाची रॅपिडोला भोसरीची. तर त्यांना सोडलं, सोडायच्या अगोदरच वेटिंगला दोनशे मीटर सोडत असतानाच एकशे वीस रुपयाची परत फुगेवाडी मेट्रो स्टेशन म्हणून आली <clears throat> Dapodi साईडची, तर ती एकशे वीस रुपयाची घेतली मित्रांनो, सात किलोमीटर होती. आणि परत ती सोडताना परत अजून मित्रांनो अर्धा किलोमीटर बाकी असताना सोडायच्या अगोदर दोनशे त्रेपन्न रुपयाची परत रॅपिडोला वेटिंगवर अजून वाढली दोनशे त्रेपन्न रुपये विमाननगर. तर लगातार तीन बुकिंग मला कंटिन्यू दिल्या रॅपिडोने, त्यामुळं मस्त राऊंड झाला. परत आपण विमाननगरमध्ये येऊन फसलो म्हणायचं, कारण की ते देत आहे मला पुण्या साईडच्याच बुकिंग देत राहत आहे कंटिन्यू. पिंपरी चिंचवडला जायचा प्रयत्न करतोय मी आणि मला देत आहे पुण्यातल्या ट्रिपा.
तर आलोच परत आपण विमाननगरला. बघू आता वाढली तर ठीक आहे, नाही तर आपलं वाटत नाही असं टार्गेट कंप्लीट होईल काय म्हणून, कारण की पुण्यातच पळवतोय आपल्याला. पुण्यात आल्यानंतर आपला बिझनेस होतच नाही मित्रांनो. बुकिंग वाजत आहेत परंतु गाड्या एवढ्या जरड्या आहेत मित्रांनो की आपल्याला बुकिंग बसत नाही. त्यातल्या त्यात ओलाचा मी रिचार्ज केलेला आहे आज, एक पण बुकिंग सकाळपासून बसलेली नाही मला. दोन तीन बुकिंग वाढल्या मित्रांनो, चारशे तीनशे रुपयाच्या बुकिंग वाढल्या मला, पण एक पण नाही बसली. तर पाहू विमाननगर मधून आपल्याला कुठली बुकिंग वाजते. तर मित्रांनो आपण थांबून थांबून आपल्या विमाननगरला एक अर्धा तास थांबलो असतो मित्रांनो, आणि थांबल्या वाढली परत मला सदाशिव पेठ म्हणून आली. अं, सदाशिव पेठ भरली मित्रांनो दोनशे चौवेचाळीस रुपयाची. तर उबेरने मस्त बिल दिलं मित्रांनो, कारण की तेरा साडेतेरा किलोमीटरच होती ती, पण टाइम खूप लागला, पन्नास मिनिटाच्या आसपास टाइम लागला मित्रांनो, त्यामुळं बरोबर बिल दिलं. आणि आपण आणलो होतो आता एफ सी रोडला मित्रांनो तिथून, कारण की म्हटलं आता काही इथून वाजणार नाही म्हणून एफ सी रोड साईडला आलो. तर पाहू आपल्याला इकडून वाजते का ते. तर मित्रांनो आपल्याला एफ सी रोडून वाढली बोपोडीची, अं, चिखलवाडी बोपोडी. तर बरं झालं म्हटलं इकडं आपल्या साईडला आलो परत आपण. आणि चिखलवाडी बोपोडी पाशी आल्यानंतर म्हटलं एम I D C आता टोटल इथली, तर तिथे कंपनी आहे सॉफ्टवेअर कंपनी, तर ते कंपनी पाशी आलो आहोत आपण आता. तर पाहू इथून वाजते का ते आपल्याला आता बुकिंग. अरे बापरे, एकशे बत्तीस रुपयाची बुकिंग पिंपरीतली वाढली मित्रांनो, म्हाडा टॉवरची एकशे बत्तीस रुपयाची बोपोडी मधून. आणि त्या कस्टमरनी केले मला शंभर रुपयेच पे मित्रांनो. एकशे बत्तीस रुपये दाखवले होते आणि त्या कस्टमरला मी स्कॅनर दिलं, तर ते स्कॅनर जे आहे मित्रांनो ते डायरेक्ट रॅपिडो थ्रू येतं, डायरेक्ट ओपन केलं ते रॅपिडो म्हणतं मला स्कॅन करा आणि तुमचे पैसे डायरेक्ट अकाउंटला जमा होतात. मी म्हटलं ठीक आहे चला, मी एवढं लक्ष दिलं ना मित्रांनो. त्याचं अं, त्यांनी गुगल पे केलं, मला वा- आवाज आला त्याचा पे झालेला, मला मेसेज पण आला पेटीएम ला वरती, परंतु पेटीएम ओपन करून नाही पाहिलं मी किती आले म्हणून. म्हटलं ठीक आहे केले असेल, एकशे बत्तीस तर रुपये आहेत, मग ते केले असेल बरोबर. तर अं, पाच मिनिटांनी मी चेक केलं मित्रांनो, तर त्यांनी फक्त शंभर रुपयेच केले मित्रांनो. तर कसा भरवसा ठेवायचा कुठल्या कस्टमरला. मी त्याला परत अं, जे पेटीएम वर जाऊन मेसेज केला की सर तुम्ही शंभर रुपयेच पे केलेत, तुमचं टोटल अर्निंग झालेलं आहे एकशे बत्तीस रुपये, तुमचं बिल एकशे बत्तीस रुपये झालेलं आहे. परंतु त्यांनी मेसेज पाहिला नाही आणि त्याच्यावर काही कॉन्टॅक्ट नंबर येत नाही परत मित्रांनो. तर बराच वेळ ट्राय केला मी, पण ते काय पे करेना बत्तीस रुपये. ते कस्टमर आता इथून पुढचा कस्टमर आपण घेत आणि पहिले चेक करणार पैसे झालेत आणि किती केलेत ते. तर ठीक आहे, तीस रुपये बत्तीस रुपये त्यांनी कमी केले, तर त्याला कुठं ना कुठं ते फेडावं लागणार मित्रांनो, कारण की कर्माचे फळ हे शंभर टक्के फेडावं लागतात, ते बी इथंच फेडावं लागतात. ठीक आहे, पाहू आता पिंपरीमध्ये आहोत आपण, पिंपरीमधून आपल्याला कुठली बुकिंग वाजते ते.
तर मित्रांनो पिंपरीमध्ये आहोत आपण. अं, पिंपरीमध्ये असताना आपले अजून तीनशे रुपये बाकी आहेत टार्गेटला. तर सतराशे रुपये कंप्लीट झालेले आहेत आपले आणि आपण पाहणार आहोत अजून तीनशे रुपये होतील का. आता सात वाजलेले आहेत मित्रांनो संध्याकाळचे आणि सात वाजल्यापासून आपण अजून किती वेळ लागतो आपल्याला तीनशे रुपये होण्यासाठी. तर तुम्हाला माहिती आहे, आपण टार्गेट केल्याशिवाय घरी जात नाही मित्रांनो. जर लय पाऊस असेल काय असेल तरच मी जातो. तर आज काही पाऊस नाही मित्रांनो. तर पाऊस पिंपरीमधून आपल्याला आता कुठली बुकिंग असेल. तर मित्रांनो आपल्याला पडली किवळेची ट्रिप, किवळे रावेची एकशे एकोणनव्वद रुपयाची बुकिंग. तर एकशे एकोणनव्वद रुपयाची बुकिंग घेऊन आलो मित्रांनो आपण. अजून एकशे दहा ते एकशे वीस रुपये आपले अजून कमी आहेत टार्गेटला. तर इथून शंभर टक्के आपले घरी जाताना आता तेवढे अर्निंग शंभर टक्के होणार मित्रांनो. तर पाहू आता आपण घरी जाताना आपल्याला किती रुपये होतात अजून. मित्रांनो किवळेमध्ये वाढलंच नाही मला. मी आलो थोडस साईडला आलो, अं, रावेत साईडला थोडस. तर एक बहात्तर रुपयाची बुकिंग मारली मित्रांनो मी, जे की डी वाय पाटील होती आपली आकुर्डीची, आणि तिथं सोडलं मी. बहात्तर रुपयाची बुकिंग होती फक्त. म्हटलं ठीक आहे चला त्या साईडला अजून वाजून, पण बराच वेळ थांबलो आणि तिथून आपण परत थोडं एक दोन चकरा मारल्या त्या रेल्वे स्टेशन आकुर्डीच्या, पण काही बुकिंग वाढली नाही. एक दोन वाढले मित्रांनो, पण एक बाणेर होती आणि एक त्या साईडची होती पिंपळे सौदागर. म्हटलं आता तिकडे नाही आपल्याला घराकडे जायचंय, तर नाही वाढली मला. मग मी शेवट आलो मित्रांनो चिंचवड रेल्वे स्टेशन. आता आपल्याला घराकडं रेल्वे स्टेशनला एमटी आलो, कारण की खूप उशीर होत होता. तर साडेआठ वाजत आले आणि बुकिंग वाजतच नव्हती. मी एक लोकल बुकिंग घेतली अठ्ठावन्न रुपयाची शिवतेजनगर चिंचवडची. तर म्हटलं ठीक आहे आता हे सोडून आपण डायरेक्ट घरी जाऊया आणि आपलं टार्गेट पण कम्प्लीट होईल मित्रांनो. तर आपलं टार्गेट पण कम्प्लीट झालं मित्रांनो. आपण आहोत आता शिवतेजनगरमध्ये. आणि शिवतेजनगरमध्ये मित्रांनो एक पाच मिनिट थांबलो, मला परत वाजत होती मला रेल्वे स्टेशनची. म्हटलं आता वाजले साडेआठ आणि रेल्वे स्टेशनला कधी जाणार. तर ठीक आहे घरी जायला अजून आपल्याला पंधरा वीस मिनिट लागतील इथून, दहा पंधरा मिनिट. तर आपण सकाळी मित्रांनो आलतो साडेआठला, तर संध्याकाळी साडेआठ पर्यंत काम केलं, म्हणजे बरोबर बारा तास काम केलं मित्रांनो आणि आपलं टार्गेट कंप्लीट केलं मित्रांनो. तर असे एक जिद्द ठेवा मित्रांनो की आपलं टार्गेट माइंडसेट करून ठेवा की आपलं टार्गेट कंप्लीट झालंच पाहिजे मित्रांनो. तर असं टार्गेट करत चला मित्रांनो, त्याशिवाय रिक्षा धंदा परवडत नाही. कारण की आज दोन हजार करणार आणि उद्या तुम्ही हजार रुपये नेणार, म्हणजे तुमची मागची पुढची सफाई होऊन जाते मित्रांनो, काही उरत नाही. त्यातल्यात गाडीने काही प्रॉब्लेम काढला, काही झालं किंवा तुमचं कुठं काम अडलं, कशामुळं तिकडे जावं लागलं काम बुडून, तर तुमचं टार्गेट कंप्लीट होत नाही मित्रांनो. पण टार्गेट कंप्लीट नाही झालं तर तुमचा जो खर्च आहे तो कोणाकडून तरी उसने पासने घेऊन कंप्लीट करावा लागतो. परत ते देणं अजून आपल्यावर राहतं आणि आपल्याला ते देणं परत खूप सहन करावं लागतं मित्रांनो.
त्यात पावसाचे दिवस आहेत, जर धंदा झाला तर ठीक आहे, नाही झाला तर खूप अवघड होत आहे. तर माइंडसेट करत चला आणि आपलं टार्गेट कंप्लीट करत चला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. जर कोणाला काही OlaUber विषयी जर प्रश्न असतील मित्रांनो तर चॅनल कमेंटमध्ये नक्की विचारा मित्रांनो. शंभर टक्के मी सहकार्य करेन, <clears throat> जेवढं होईल तेवढं सहकार्य करेन मित्रांनो. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.